तुम्हाला ईश्वराला जबाब द्यायचा नाहीये का? हा?
मुंबईच्या पवई जय भीम नगर झोपडपट्टी वाचवा आंदोलन चिघळलं. जय भीमनगर झोपडपट्ट्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर व महापालिका अधिकाऱ्यांवरच स्थानिकांनी दगडफेक केली आहे. यामध्ये अनेक पोलीस जखमी झाले असून त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आहे. मात्र निष्कासनाची कारवाई ही योग्य नसून ही बेकायदेशीर असल्याचं मत माजी आमदार नसीम खान यांनी व्यक्त केलेलं आहे. पवई भीमनगर परिसरात निष्कासनाची कारवाई करण्यासाठी गेलेल्या पालिका अधिकारी आणि पोलिसांवर जमावाने दगडफेक केली असली तरी महापालिका प्रशासनाने बिल्डरच्या दबावाखाली येत ही कारवाई करत असल्याचा आरोप स्थानिक नेते नसीम खान यांनी केला आहे.
तर परमानंट स्ट्रक्चर होते गेल्या पंचवीस वर्षापासून. आम्ही कोणालाही कायदा हातात घ्यायचा अधिकार नाहीये. कोणी कायदा घेतला असेल, पोलीस घेत असेल किंवा रहिवासी घेत असेल, त्याला आम्ही समर्थन करा करत नाही. परंतु ज्या नियम आहे, कायदा आहे, जर त्या कायदा उडवून कायद्याच्या परी जाऊन जर मनपाचे अधिकारी कुठला एक बिल्डरला मदत करण्यासाठी हा प्लॉट खाली करून देण्यासाठी कारवाई करत असतील तर हा निषेधार्थ आहे.
Express news Mumbai.
Audio Jungle.